नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्या सवयी पाहणार आहोत त्या जर तुमच्यात असतील तर ताबडतोब बदला. कमजोर व्यक्तिमत्व. काही लोक असे असतात ज्यांना स्वतःवर विश्वास नसतो, याला कमजोर व्यक्तिमत्व म्हणू शकतो. आज आपण या व्हिडिओत अशा गोष्टी पाहणार आहोत ज्या आपले व्यक्तिमत्व बिघडण्याला कारणीभूत ठरतात. सायकॉलॉजीनुसार व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी या सवयी बदला. या सवयींमध्ये बदल केला तर नक्कीच व्यक्तिमत्व सुधारता येईल. जर तुम्ही अशा चुका करत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्या कोणत्या सवयी आहेत ते आपण पाहूया. निर्णय क्षमता नसणे. काही माणसांना पटकन निर्णय घेता येत नाही. अशी माणसे स्वतःला खूप कमी समजतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नसतो. ते त्यांच्या विचारांवर ठाम नसतात. ते सतत योग्य की अयोग्य या परिणामांमध्ये कन्फ्यूज राहतात व त्यामुळे ते योग्य निर्णय घेऊ शकत नाही. दुसऱ्या व्यक्तींवर प्रभावित होणे. अशी माणसे कायमच दुसऱ्यांचे विचार ऐकतात. त्यांच्याकडे स्वतःचे विचार किंवा इच्छा नसतात. ते दुसऱ्यांच्या निर्णयावर अवलंबून राहतात आणि हे लोक या स्वभावामुळे स्वतःच्या इच्छा आणि अपेक्षा सोडून देतात. जे मिळते त्यातच ॲडजस्ट करतात. संघर्ष करणे. अशी लोकं त्यांना कोणत्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहे किंवा या गोष्टी आपल्याला मिळायलाच पाहिजे हे त्यांना ठरवता येत नाही. कमजोर व्यक्तिमत्वाच्या माणसांमध्ये शक्तिहीनता आणि निराशेची भावना असते. आणि त्यांच्या याच सवयीमुळे मिळणारे यश आणि संधी गमावत असतात. ताणतणाव सांभाळण्यात अपयश. कमजोर व्यक्तिमत्वाच्या माणसांना जेव्हा टेन्शन येतं तेव्हा त्यांच्यातील नकारात्मकता खूप वाढू लागते. अशी लोकं चिंता करून, टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये लवकर जातात, कारण त्यांच्यात जीवनातील संघर्षात योग्य निर्णय घेऊन आलेल्या परिस्थितीला फेस करण्याची ताकद नसते. समाजातील खराब संबंध. पॉझिटिव्ह रिलेशन कायम ठेवण्यासाठी भावनात्मक बुद्धिमत्तेची आवश्यकता असते. काही लोकांमध्ये इमोशनल इंटेलिजन्स इतके कमी असतात की ते दुसऱ्यांना भेटायला सुद्धा घाबरतात. हेच कारण आहे की ते आपल्या भावना, आपल्या इच्छा, आपली मते लोकांसमोर पूर्णपणे मांडू शकत नाही. काम कमी असणे. असे लोक रिस्क घ्यायला खूप घाबरतात आणि हेच कारण आहे की हे लोक आयुष्यात काहीच मिळवू शकत नाही, यशस्वी होत नाही. त्यांना सतत टेन्शन असते की मला जर सक्सेस मिळालं नाही तर किंवा मला जर अपयश आले तर ते सहन कसे करू, त्यातून मार्ग कसा काढू. हेच कारण आहे ते जीवनात काहीच करण्याचा प्रयत्न करत नाहीत.
संघर्ष करत जगण्यात कठीणाई. संघर्ष हा जीवनाचा हिस्सा आहे. संघर्षाशिवाय जीवन नाही. आणि संघर्षात कसे उभे राहायचे हे आपल्या विचारांवर अवलंबून असते. कमजोर व्यक्तिमत्वाचे लोक कायमच संघर्षापासून पळ काढत असतात. ते संघर्षाच्या वेळी, वाईट वेळी ज्या गोष्टी घडतात त्यांच्यापासून लांब पळतात. सीमारेषा तयार करण्यात असमर्थ. लाईफमध्ये हेल्दी रिलेशन आणि सेल्फ केअर या दोन गोष्टींमध्ये एक सीमा आखणे आवश्यक असते. कमजोर व्यक्तिमत्वाच्या लोकांना या सीमा आखता येत नाही. संघर्ष करावा लागतो आणि हेच कारण आहे ज्यामुळे त्यांचा सगळे लोक फायदा घेतात व वापर करतात आणि त्यांच्या लाईफमधील महत्त्वाच्या गोष्टींच्या निर्णयातही दुसरे लोक इंटरफेअर करतात. स्वतःला ओळखणे कठीण. कमजोर व्यक्तिमत्वाच्या लोकांना स्वतःला नीट ओळखता येत नाही. त्यांना त्यांच्यातील गुणही पारखता येत नाही. या लोकांना आपल्या स्वतःची आणि मूल्ये, महत्त्वाच्या गरजा आणि इच्छा यासुद्धा समजत नाहीत. हे लोक स्वतःपेक्षा दुसऱ्यांना जास्त महत्त्व देतात आणि याच कारणामुळे त्यांच्यात आत्मविश्वास कमी पडतो. जर तुमच्यातही अशा सवयी असतील तर लवकरात लवकर या सवयी बदला, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागतील. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते सांगा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.